बेंगलोर सिटी या सिटीमध्ये नोकरी करणारा मुलाचा बायोडेटा आहे. या मुलाचं कास्ट आहे लिंगायत शिवशिंपी. मुलाचा सेकंड मॅरेज, अपत्य वगैरे नाही आहे, डॉक्युमेंट्स क्लिअर आहे, डिवोर्स पेपर. आणि मुलाचं जन्मतारीख आहे 1989. उंचाई 5 फूट 11 इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे MTech झालेले, सध्या असिस्टंट प्रोफेसर म्हणून नोकरी करत आहे. मुलाचं मंथली पेमेंट आहे 90,000, 90,000 रुपये पेमेंट आहे. मुलाचा वडील गव्हर्नमेंट प्रोफेसर होते, रिटायर्ड झालेले. आई गृहिणी. या मुलाला दोन भाऊ आहे, विवाहित आहे, बहीण आहे. मुलाचं प्रॉपर्टी 10 एकर शेती आहे, स्वतःचं बंगला आहे गुलबर्गा सिटीमध्ये आणि हुमनाबादमध्ये पण घर आहे. अपेक्षा मुलगी कुठल्याही समाजातील असो चालतंय, फक्त त्या मुलीचं एज्युकेशन डिग्री असायला पाहिजे, नोकरी करणारी मुलगी असायला पाहिजे. कास्टबद्दल अट नाही आणि लग्न खर्चाबद्दल अट नाही, फक्त मुलीचं नोकरी, मुलीचं शिक्षण आणि नोकरी करणारी मुलगी असायला पाहिजे बेंगलोर सिटीमध्ये. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडेटा पाठवू शकता. या मुलाचं स्थळ आहे गुलबर्ग. या मुलाला मराठी, हिंदी, कन्नड, इंग्लिश बोलता येते.